रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे मोठी सात्व्यांची मोहीम घ्या बैल सुरक्षित भाई। तर घर सुरक्षित तुम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या जाण्या जाण्या संविधांचा मन आहे आणि जे या घटनांवरती चिडून उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत काम करत करत गेल्या काही दिवसांच्या घटनांचा क्रमश वाचून दाखवला रोज कुठे ना काहीतरी सुटे काहीतरी घडत रोज मुंबईत घडते बदलापूर अहमदनाथ सोलापूर आणि हे पाऊस पामा चांगली भाषिक काय करी देतो कौंस पामा हे पाऊस पामा सगळे राखा बांधत किल्क म्हणजे होते एका बाजूला अत्याचार होतो मोठ्या राखा बांधते आणि राखा बांधाना बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण होऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मध्ये अडकाठी करताय आणि एवढा निर्णयचं सरकार यापूर्वी तुम्ही महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं आता एकाच म्हणत नाही हा महाराष्ट्र दारू संक्रांत आहे छत्रपती शिवाजी महाराज पुढे आकडेच्या नुसता आम्हाला काय कोणती नावं घ्यायला म्हणून आम्ही कोणता आंदोलनाने उल्लेख करतो असं का भात नाही पण हा संस्कारक्षम आहे आणि या संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृतीयुक्त संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कृती मन आणि संस्कृतीत सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नाराधार त्यांच्यावरती पांघळून घालणारं विक्रोत सरकार आणि त्या नाराधावांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत हे सगळे याचिका त्यांच्या विरुद्ध ही संस्कृत असा हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बैल बैल सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्याची स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगतो आणि तुम्ही का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद तरी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज नाही मोठा होईल सरकार जर अत्याचारांच्या पाठीशी राहणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करत आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा अट्टा असतोय आमचा कायदा असेल आणि म्हणूनच तो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामहिम राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनीचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरती भूम भटकावी आणि ह्या सरकारला सुद्धा थोडंसं भटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये अंमलात आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतीला करतोय मी सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता दा जी जाग आले मी जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते आणि सुरक्षित आहे का माझी बहीण मध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई मध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार दिग्गजपणाने वागते हे सरकारचा थांबवा व्हायच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र